यातील सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी अपडेट महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा आजचा कांदा बाजारभाव. सोलापूर कांदा बाजारभाव, पारनेर कांदा बाजारभाव, पुणे कांदा बाजारभाव, मुंबई कांदा बाजारभाव, लासलगाव कांदा बाजारभाव, पिंपळगाव बसवंत कांदा बाजारभाव, चांदवड कांदा बाजारभाव, संगमनेर अहिल्यानगर कांदा बाजारभाव. गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं असेल, जानेवारीपासून थोडासा कांदा बाजारभाव थोडासा कमी झालेला आहे, परंतु आता पुन्हा एकदा जानेवारीपासून 15 जानेवारी नंतर कांदा बाजारामध्ये तेजी पाहायला मिळणार आहे. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे आता निर्यात वाढणार आहे, त्याचबरोबर देशांतर्गत सुद्धा कांदा मोठ्या प्रमाणात बाहेर जाण्यास सुरुवात होणार आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे लेटेस्ट परिस्थिती. आजचा महत्त्वाच्या मार्केट सरासरी मार्केटमध्ये थोडासा कालच्यापेक्षा 300-400 रुपयांनी कांदा बाजारभाव वाढल्याचं चित्र आहे. लाल कांदा सध्या मार्केटमध्ये आहे 10 ते 25 रुपयापर्यंत सरासरी कांद्याचा बाजारभाव Pimpalgaon Baswant market, Lasalgaon market, Chandwad market, Ahilyanagar, Sangamner market सर्व कांदा मार्केटमध्ये पाहायला मिळतं. पहिलं मार्केट जे आहे पिंपळगाव बसवंत कांदा मार्केट, या ठिकाणचा बाजारभाव आहे जो 12,050 क्विंटल आवकले 400 रुपये ते 1940 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पिंपळगाव बसवंत कांदा मार्केटचा आजचा लेटेस्ट अपडेटेड पिंपळगावचा कांदा बाजारभाव. यानंतर संगमनेर अहिल्यानगर मार्केटमध्ये सुद्धा 9890 क्विंटल आवकले बाजारभावामध्ये आपल्याला तेजी पाहायला मिळते. 600 रुपये ते 2200 रुपयापर्यंतचा सर्वोत्तम top market rate Sangamner Ahilyanagar market सरासरी दर जो आहे 6 रुपयापासून 22 रुपयापर्यंत संगमनेर अहिल्यानगरचा कांदा मार्केट आहे. अमरावती 478 क्विंटल आवकले 500 रुपये ते 2800 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अमरावती मार्केट सरासरी दर 5 रुपयापासून 28 रुपयापर्यंतचा अमरावतीचा आजचा कांद्याचा लेटेस्ट अपडेटेड बाजारभावाची आपल्याला दिसत आहे. पारनेर मार्केटमध्ये 28,000 क्विंटल एवढे काले आवक. पारनेर अहिल्यानगरमध्ये सरासरी दर जो आहे 600 रुपये ते 2200 रुपये. पारनेर अहिल्यानगरमध्ये सुद्धा टॉप क्वालिटी 22-23 रुपयापर्यंत कांदा मार्केट आहे. मुंबई कांदा मार्केटमध्ये 13,509 क्विंटल आवकले 600 रुपये ते 2100 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. मुंबई मार्केटमध्ये सरासरी दर 6 रुपयापासून 21 रुपयापर्यंतचा मुंबईचा आजचा कांदा MarketUpdate रेट सरासरी दर 6 रुपयापासून 22 रुपयापर्यंत बाजाराचे अपडेट आहे. त्याचप्रमाणे कोल्हापूर 2100 रुपये, छत्रपती संभाजीनगर 1600 रुपये, चंद्रपूर 2500 रुपये, मुंबईमध्ये 2000 रुपये, सातारामध्ये 2000 रुपये, अमरावती 2800 रुपये, लासलगाव निफाड 1600 रुपये, लासलगाव विंचूर 1600 रुपये, नागपूरमध्ये सुद्धा 1600 रुपये, लासलगाव विंचूर नंतर संगमनेरमध्ये 2100 रुपये, चांदवडमध्ये 1800 ते 2000, पिंपळगाव बसवंत सायखेडा 1360 रुपये, पारनेरमध्ये 2100 रुपये, भुसावळमध्ये 1500 रुपये, पुण्यामध्ये 1800 रुपयापर्यंत बाजारभाव आहे. पुणे पिंपरी 1600 रुपयापर्यंत बाजारभावाचे अपडेट आहे. रामटेकमध्ये 1500 रुपये, नागपूरमध्ये 1500 रुपये, कामठीमध्ये 2600 रुपयापर्यंत बाजाराचे अपडेट आहे. पुण्यामध्ये 1800 ते 2000. महत्त्वाच्या मार्केटचा कांदा मार्केट रेट रोजच्या रोज चॅनलच्या माध्यमातून जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन.